एक तुतारी द्या मज आणुनी, फुंकीन जी मी स्वप्राणाने, भेदुनी टाकीन सगळी गगने, दीर्घ जिच्या त्या किंकाळीने. लहानपणी बालभारतीच्या पुस्तकामधली ही कविता आपल्या सगळ्यांनाच खूप आवडते आणि या कवितेचे कवी आहेत केशवसुत आणि हे आहे त्यांचं जन्मस्थान.
पूर्वी वर्षानुवर्षे एका विशिष्ट पद्धतीने कविता रचल्या जात असत. त्यावेळेस केशवसुत यांनी सर्वांपुढे प्रथमच कवितेला मुक्त स्वरूपात आणलं. म्हणूनच त्यांना आधुनिक काव्याचे जनक असं म्हणलं जातं. अठराशे सहासष्टमध्ये रत्नागिरीजवळील मालगुंड या गावात याच घरात केशवसुतांचा जन्म झाला. त्यांचं पूर्ण नाव कृष्णाजी केशव दामले. शाळेतल्या अनेक आठवणींनी आपल्या मनामध्ये एक वेगळंच विश्व निर्माण केलेलं असतं. केशवसुतांची तुतारी ही कविता म्हणजे त्याच विश्वातील एक गोड अशी आठवण. या ठिकाणी आल्यावर त्या सर्व कविता वाचताना मनामध्ये लहानपणीच्या आठवणी ताज्या होतात. गणपतीपुळेपासून हे ठिकाण केवळ अडीच किलोमीटर अंतरावर आहे. कधी येणं झालं तर नक्की भेट द्या आणि हा व्हिडिओ तुमच्या शाळेतल्या मित्रमंडळींना शेअर करा.